दादा, काय आपलं काय नाव?
नमस्कार. आशिष अरुण जठार.
कुठून आले आपण?
येणे रे.
काय घेऊन आले?
गाजर.
गाजर किती आणले?
आहे दोनशे अडीचशे कट्टा आहे.
दोनशे अडीचशे कट्टा.
हा.
काय बाजारभाव मिळाला?
बाजार बावीस तेवीस रुपये.
परवडतं का?
हा, परवडते.
असतं.
हा, एकच तोडा अं, उपाटणी होती.
किती शेतात लागवड आहे?
चार पाच एकर.
चार पाच एकर.
हा.
एकरी खर्च किती येतो?
एकरी खर्च तीस ते चाळीस हजार.
तीस ते चाळीस हजार. किती महिने चालतो?
साडेतीन महिन्यात.
साडेतीन महिने. पावसाच काही फटका पड- पडला का?
पाऊस जास्त प्रमाणात असल्यामुळे नुकसान आहे. सड, उनी उनी आहे ना.
आताच्या या पावसामुळं काय? अजून?
आणि सड.
फवारणी किती फवारणी करायला लागतात?
तीन फवारण्या.
कधी महिन्याला का पूर्ण?
नाही, अडीच महिन्याच्या पुढे कॅल्शियम बोरॉन करप्याची एखाद्या दोन काढावं लागत, पावसाच्या वातावरण, थंडीचं वातावरण पाहून.
हम्म, हम्म. अजून काय माहिती सांगाल आपण?
काय नाही, गाजराचं परवडेबल आहे.
हम्म, हम्म. त्याला रोग वगैरे काय बाकी?
रोग काय नाही. कांद्यापेक्षा गाजर परवडेबल आहे.
शेतकरी बांधवांनी गाजर केले पाहिजे, लावले पाहिजे.
हा, शे- शेतकऱ्यांनी पावसाळी गाजर केले पाहिजे.
नवीन व्हरायटी कुठली?
नवीन प्लॉस आहे, बऱ्याच व्हरायटी आहेत मोठ.
आपण कुठली लावली?
प्लॉस कंपनीची आहे.
कशी काय प्रतिसाद कसा आहे?
चांगलं आहे प्लॉस कंपनीला, क्वालिटी पण चांगली आहे, कलर आहे.
सगळी तीच लावली का?
हा.
याच्या आधी कोणती कोणती व्हरायटी घेतली होती?
व्हरायट्या दोन चार आहेत, पण नाही त्यांना कलर नाही मॅच होत ना, त्याच्यामुळे नाही होत.
हम्म.
मार्केटला पण नाही चालत.
मार्केट नाही चालू.
नाही चालत.
अजून काय वावरात?
काय नाही, गाजरच पावसाळी.
फक्त गाजर.
पहा, पावसाळी गाजर.
कधीपासून गाजराची शेती करता?
तिथे सात आठ वर्ष झालं.
गाजराची करता?
गाजर.
फक्त गाजर.
पावसाळी गाजर हा. उन्हाळी पण असते, पावसाळी पण, दोन्ही ऋतूला असते.
चांगला अभ्यास झाला तुमचा गाजराच्या शेतीत.
हो.
अजून काय शेतकरी बांधवांना काय सांगाल, काय काळजी घेतली पाहिजे, काय केलं पाहिजे गाजरा?
कांद्यापेक्षा परवडेबल पीक आहे.
हा हा
दहा रुपये जरी बाजार भेटला तरी दोन पैसे भेटतात शेतकऱ्यांना, लॉस नाही.
लॉस नाही. तुम्ही कधी गेलेत का या?
थोडा
या क्षेत्रात कधी लॉस गेलेत का गाजर?
नाही नाही, गाजरमध्ये लॉस नाही.
अजून एकदा पण नाही.
कांद्यात गेलो लॉस, या वर्षी प्रत्येक वर्षी जातो, गाजरमध्ये नाही
गाजरात कधीच नाही.
कधीच.
अजून काय फवारणी कोणत्या कोणत्या घेता?
कॅल्शियम बोरॉन अडीच महिन्याचे गाजर झाल्या आणि करपाबुरी लागतेच तीन महिन्याचे गाजर झाले.
हम्म. शेतकरी बांधवांना काय सांगाल?
करायला पाहिजे गाजर, उन्हाळ्यात ते करायला पाहिजे, पावसाळी पण. कांद्यापेक्षा परवडेबल पीक आहे.
मॉलला माल जातो का?
नाही नाही, मॉलला नाही जातो, ऑर्डर असेल तसं.
हम्म. ऑर्डर असेल तर.
मॉलसाठी मग कशा पद्धतीने पाठवतो आपण गाजर?
मॉलला धुवून द्यावं लागतात गाजर.
बाकी ठिकाणी?
बाकी ठिकाणी पाणी मारून, मुंबई मार्केटला पाणी मारून ला- जातं.
हम्म, हम्म.
मॉलला धुवून द्यावं लागते.
तर नवीन व्हरायटी कुठली आली?
नवीन व्हरायटी G S T F one.
Just your phone.
हा, अठरा हजार रुपये किलो बी आहे.
हम्म, हम्म.
एकरी पडते एक एक एकर.
ती लावली ना? ना अजून नाही लावली ना?
आहे आहे.
ती ती पण लावली का?
हा, ती पण व्हरायटी आहे.
कसा प्रतिसाद आहे?
ॲव्हरेज ॲव्हरेज आहे चांगलं आहे तिला.
हम्म, हम्म.
खराब चिरकं चारकं गाजर नाही निघत, फाटले तुटले नाही निघते गाजर. बी कॉस्टली आहे फक्त.
कॉस्टली.
हम्म.
पाच एकरमध्ये कोणती कोणती व्हरायटी आहेत तुमच्या?
पाच एकरमध्ये ही अर्धाच एकर आहे, अठरा हजार रुपये.
ही अर्धा एकर.
हा, बाकीचे क्लॉस कंपनीची.
तोडायला आली का नाही अजून, का आताशी लावली?
नाही, अजून महिन्याने येणार.
महिन्याने.